नमस्कार, kpcreationमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त अतिशय सोपे सुंदर उखाणे पाहूया. तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. हिरवी धरती निसर्गाचा साज, हिरवी धरती निसर्गाचा साज, रावांचे नाव घेते पंधरा ऑगस्टचा दिवस आज. द्या सलामी त्या तिरंग्याला ज्यामुळे आपली शान आहे, द्या सलामी त्या तिरंग्याला ज्यामुळे आपली शान आहे, रावांचे नाव घेते तिरंगा उंच राहू दे जोपर्यंत आपली जान आहे. स्वातंत्र्याच्या होमकुंडात वीरांनी घेतली उडी, स्वातंत्र्याच्या होमकुंडात वीरांनी घेतली उडी, रावांच्या नावाने घालते गळ्यात मंगळसूत्रांची जोडी. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, रावांचे नाव घेताना आनंद मला झाला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.